याला म्हणायचं तुम्ही जे बॅनर वाचून थांबलाय ते या मशीनचा थांबलाय. याला म्हणायचं कांदा बारीक करायचं मशीन. त्याच्यामध्ये कसा होतो दाखवतो तुम्हाला. कांद्याला असं ठेवायचं पाट पोळपाटवरती, एकदा माराल तर सहा तुकडे ताटासंग झाले खायला.
ओके.
हाच कांदा परत रिटर्न टाका, वर्ण मारा. तुम्ही जेवढे जेवढा जास्त वेळ मारचीला तेवढा बारीक होणार, वेळ वाचणार, डोळ्याला पाणी येणार नाही. स्वच्छ पद्धतीनं भाजीपाला कटिंग करून द्यायचं मशीन म्हणायचं याला. त्याच्यामध्ये कांदा म्हणजे कांदा बारीक करू नका, कांदा, बटाटा, काकडी, गाजर, बीट, मुळा, शेंगदाणे, वटाणे, फुटाणे सुद्धा बारीक करू शकता. याला म्हणायचं कांदा बारीक करायचं मशीन. हे सिंगल घेता दीडशे रुपयाला येणार, पूर्ण कॉम्बो सेट घेता कंपनीचा तर तीनशे रुपयाला चार वस्तू येणार. यांचा वापर उपयोग कसा करायचा दाखवतो तुम्हाला. दोन नंबरला अशी किसनी येणार, दोन पट्ट्या येणार, तीन नंबरचा होल्डर येणार. होल्डरचं काय काम असतंय, शेवट शेवट राहता हाता बोटाला लागतं टाकून देतात, ह्याच्यामध्ये अडकवायचं आणि घासायचं, म्हणजे हात बोट कापू नये यासाठी याला म्हणायचं सेफ्टी होल्डर. चा वापर उपयोग कसा करायचा बघा. बटाटो सरळ ओढा, सरळ ओढला असा एक नंबर मध्ये अशी डिझाईन तयार झाली, ही एक नंबरला. आता चाळ दोन नंबरला चाळणची डिझाईन पाहिजे, बटाटो वरती घ्यायचा, फिरवायचा, खाली ओढायचा. प्रत्येक टायमाला बटाटो फिरवून खाली ओढा, याला म्हणायची चाळणची डिझाईन. डायरेक्ट हा हा डिझाईन करू शकता.
पाहिजे तसं आपण डिझाईन करू शकतो.
डायरेक्ट तेलामध्ये टाका, फ्राय करा, उपासासाठी एक नंबर आहे. दोन नंबर दोन नंबरला हा होल्डर येणार, या होल्डरला असं अडकवायचं, वरण ओढले उन्हाळ्याचे पातळ वेपर्स आले, हे उन्हाळ्याचे आले. आता ही पट्टी काढायची, दिलेले दुसरी लावाल तर आपण घरी बटाट्याचे भजे करतो, हा जरा भज्यासाठी जाड मध्ये आला.
हम्म. हम्म.
तू म्हणाल कांदा आम्हाला गोल पाहिजे, चाकूला जमत नाही, त्याच्यामध्ये अडकवायचं, धरायचं, घासायचं.
हम्म.
एका लेवलचा एका साईजचा हा झाला गोल कांदा. तू म्हणाला आम्हाला गोल नको आहे, लांबडा पाहिजे, लांबडा सुद्धा येणार. काय करायचं लांबड्या कांद्यासाठी, एक कांदा घ्यायचा, एका कांद्याचे असे दोन तुकडे करायचे, दोन्ही तुकडे होल्डरला असा अडकून घ्यायचं, हे अडकून घ्यायचं.
हम्म. हम्म.
मग तुमच्या घरी chicken, mutton, bhurji, omelette, salad, सुक्क भजे, कोशिंबीर किंवा कांदा भज्यासाठी हा झाला कांदा लांबडा.
हम्म.
तुम्ही म्हणाला आम्हाला सगळे मिळालं, कोबू काकडीसाठी काय, हेच येणार.
हम्म. हम्म. हम्म.
एक कोबू घ्यायचा, एका कोबूचे असे दोन तुकडे करायचे.
हम्म.
हा कोबू चायनीज नूडल मंचुरियन साठी घरच्या घरी कटिंग करू शकता किंवा लहान मुलांनी कच्चा खायला.
हम्म.
आणि ह्या तीन वस्तूवरती या तीन वस्तूवरती हे मशीन फ्री मध्ये येणार तुम्हाला. त्याला म्हणायचं काय, व्हेज कटर. तिथून म्हणाल कच्ची केळी, पिकलेला आंबा, टमाटे, मोसंबी, पपई, चिक्कू, ज्याची साल काढून खाता त्याची साल काढू शकता. आणि इथून म्हणाल घरी कधी तर पोहे करता, वरण करता, कढी करता, त्यासाठी मिरच्या लागतात, त्या मिरच्या सुद्धा कटिंग करू शकता. किंवा आठवड्यातनं भेंडी आणता पावशेर.